काय नाही, आता गर्दी पाहून काय वाटतंय याच्यापेक्षा आहे ना, ज्या महायुतीच्या माध्यमातून या समाजामध्ये लोक कल्याणकारी ज्या काही योजना महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून केलेल्या, दादांच्या माध्यमातून असेल, फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आणि हा जो पंधरा वर्ष पाचरणे साहेबांचा जो कार्यकाल जर सोडला तो लोकांच्यात असलेला असंतोष, पंधरा दहा वर्ष लोकांची फसवणूक करण्यात आलेली आहे. खोटी आश्वासनं देऊन स्वतःच्या कुटुंबाचा विकास त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. चालू घोडगंगा सहकारी साखर कारखाना असतील, यशवंत सहकारी असेल किंवा ट्रॅफिकच्या समस्या असतील, जी जी काही आश्वासनं दिली ती आश्वासनं ते करण्यामध्ये किंवा ते पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. त्यांनी फक्त जी काही पदं घेतली ती स्वतःच्या घरामध्ये घेतली, जो काही विकास केला तो स्वतःच्या कुटुंबाचा केला. त्याच्यामुळे हा जनतेतला असलेला रोष, आक्रोश हा निश्चितपणे वीस तारखेला मतदानाच्या रूपात दिसून तेवीस तारखेला या ठिकाणी निश्चितपणे घड्याळ या ठिकाणी लाखाच्या फरकाने जिंकल्याशिवाय राहणार नाही. हा सर्वसामान्य शेतकरी, आमचा सर्वसामान्य तळागाळातील घटक हा आज रस्त्यावर उतरलेला आहे.